नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सतरा जानेवारी शुक्रवारी वर्षाची पहिली मोठी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला हा नैवेद्य करा, हा मंत्र बोला, तुमचे सर्व विघ्न विघ्नहर्ता श्री गणेश दूर करतील. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालेले आहे आणि नवीन वर्षाचे आता वेगवेगळी प्रमुख तिथी एक एक करून येत आहे. मकर संक्रांती झाली आणि त्यानंतर आता येणार आहे वर्षाची पहिली मोठी संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला उपवास जमत असेल तर तुम्ही उपवास करावा, फलहार करावा आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. उपवास जमत नसेल तर उपवास नाही केला तरी चालतो, परंतु श्री गणेश गणपतीच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घ्यावे, पूजापाठ करावी. त्यासोबत घरी आपण संध्याकाळी गणपती बाप्पासाठी खास नैवेद्य करावा आणि या मंत्राचा जप करावा, जेणेकरून आपले सर्व संकट, सर्व समस्या आणि सर्व विघ्न विघ्नहर्ता गणेश दूर करतात. मित्रांनो, यासाठी गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजेच मोदकांचा नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. हे मोदक उकळीचे असू शकतात, तळणीचे असू शकतात, तुम्हाला जे आवडतात, तुम्ही जे करू शकतात ते मोदक तुम्हाला करायचे आहेत. या मोदकांची संख्या एकवीस हवी, एकवीसच मोदकांची संख्या हवी. मोदकांचा नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीचे पान ठेवू नये, फक्त पाण्याचा ग्लास आणि मोदक असं गणपती बाप्पाला दाखवायचं आहे. मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवल्यानंतर तुम्ही माळ घ्यायची आहे आणि माळेने या मंत्राचा जप संपूर्ण एक माळ करायचा आहे. हा मंत्र विघ्नहर्ता गणेशाचा मंत्र आहे. आपले सर्व विघ्न दूर करतो, आपले सर्व संकट समस्या दूर करतो. हा मंत्र काही असा आहे: श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः. सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र जप झाल्यानंतर गणपती बाप्पाला सर्व विघ्न दूर कर, सर्व इच्छा पूर्ण कर अशी प्रार्थना करायची आहे आणि मोदकांचा नैवेद्य घरातल्या सगळ्यांनी वाटून खायचा आहे. अशा रीतीने संकष्टी चतुर्थीला तुम्ही मंत्रजप आणि नैवेद्य करून गणपती बाप्पाला प्रसन्न करू शकतात. महिला पुरुष कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा, हा नैवेद्य, हा मंत्रजप करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.